नमस्कार मित्रांनो, कसे आहात आपण? आरोग्यविषयक राजवैद्य आयुर्वेद चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत. तर अनेक रोगांवर एकच औषध. तुमचे गुडघे दुखत असतील, पाठ दुखत असेल, हातापायाचे आकडन झालेले असेल, शरीर स्नायू पूर्ण आखडलेले असतील, शरीराला आकडन आलेले असेल, काही लोकांचं म्हणजे पॅरलेसनी अर्धवट पॅरलेस, त्यानंतर अर्धित वात, लकवा वगैरे, तुमची सेक्शुअल पॉवर कमी असेल, तुमचं पोट साफ होत नसेल, पोटाचे विकार असतील, तुम्हाला भूक लागत नसेल, अशा अनेक जबरदस्त विकारावर मी तुम्हाला एकच इलाज सांगणार आहे. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि नाही फायदा झाला तर माझा चॅनल परत तुम्ही व्हिडिओ बघू नका. बघा, एक तुम्हाला किती चमत्कारिक इलाज सांगणार आहे, अतिशय सोपा, आणि तेही तुम्हाला फक्त औषध म्हणून करायचे नाही, तुमचं भोजन म्हणून करायचे फक्त. बघा, तर तुम्हाला मी सांगतो, तुम्हाला खायची फक्त दररोज लसणाची चटणी, ती कशी बनवायची तेही तुम्हाला मी सांगतो. ती लसणाची चटणी जर तुम्ही खाल्ली तर तुमच्या कोणकोणत्या व्याधी बरे होतील ते पण मी सांगतो तुम्हाला. तर चला, काय करायचं, तुम्हाला घ्यायचं आहे लसूण, लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आहे सोलून, लाल मिरची घ्यायची आहे, कुठल्याही प्रकारची मिरची पावडर घ्यायची नाही. तुम्हाला घ्यायची आहे साबूत लसूण, साबूत मिरची हिरवी आपली लाल, त्याच्यामध्ये तुम्हाला थोडी काळी मिरची घ्यायची आहे, सैंधव नमक चवीनुसार टाकायचं आहे, तुम्हाला दुसरं मीठ घ्यायचं नाही, सैंधव नमक घ्यायचं आहे. थोडासा आलं टाकायचं आहे तुम्हाला त्याच्यामध्ये आणि थोडासा गूळ टाकायचा आहे. ते मिक्सरमध्ये फिरून त्याच्यामध्ये एक लिंबू पिळायचा आहे. तुमच्या प्रमाणानुसार तुम्ही ती चटणी बनवू शकता. एक लिंबू पिळून पूर्णतः त्याच्यामध्ये मिक्सरमध्ये पिळून एक जीव करून ती चटणी तुम्ही दररोज तिळाचे तेल प्युअर लाकडी घाण्याचे ऑइल, एक चमचा तिळाचे तेल आणि वीस ग्रॅम चटणी, लसूण चटणी मी सांगितल्याप्रमाणे बनवलेली, रोज जेवणाबरोबर खायची. जरी तुम्हाला कालवण नसेल, भाजी नसेल, फक्त लसूण चटणी जरी खाल्ली का तर तुम्ही तीन भाकरी खाल, एवढी पावर त्या या चटणीमध्ये आहे. या सांगितलेल्या चट सांगितलेल्या पद्धतीनुसार जर चटणी तुम्ही बनवली आणि खाल्ली तर तुम्हाला इतकी भूक लागेल, अरे बापरे. मी स्वतः तो प्रयोग करतोय स्वतः. तुमची एवढी भूक वाढेल आणि खाल्लेलं त्या जेवढं खाल्लेलं ते पण पचेल. तर काही लोक म्हणतात मी भरपूर खातो पण मला पचत नाही, जिरत नाही. तसं ह्या चटणीचं तसं नाही. तुम्ही जर कितीही खाल्लं चटणी आणि चटणीबरोबर कालवण भाकर तर तुम्हाला ते पचणारच आणि तुमचं पोटही व्यवस्थित साफ साफ होणार. कुठल्याही प्रकारची तुम्हाला बद्धकोष्ठता किंवा कब्जत होणार नाही.
आतडी नेहमी स्वच्छ राहतील, तुमच्या डोळ्यावर तेज येईल, चेहऱ्यावर चमक येईल, तुमचे केस एकदम काळे कुळकुळीत व्हायला लागतील, तुमचा संभोग म्हणजे टायमिंग, तो सेक्शुअल टायमिंग आहे तो पण वाढेल, तो त्याच्यात बोलूच नका, इतका वाढेल की बास रे बास, आणि टिकून पण राहील. तुमचं नेहमी शेंडा पूर्णतः ताटच राहणार, एवढा सेक्शुअल पॉवर यामध्ये राहील. काहीच करायचं नाही, फक्त ही चटणी रोज खायची आहे आणि प्युअर तिळाचे तेल चमच्यावर घ्यायचं वरून. बाजारातलं कुठलं घ्यायचं नाही, लाकडी घाण्याचं खायचं आहे ओरिजिनल, कुठल्याही प्रकारचं हिटिंग करायचं नाही, गरम करायचं नाही, कच्चं तेल घ्यायचं आहे आणि दररोज तुम्हाला ती चटणी वीस ग्रॅम खायची आहे. तुमचे गुडघे दुखायचे तर बास रे बास, मी स्वतः खाल्लेले, मी स्वतः दररोज खातो आणि अनुभव घेतो आहे. तर आखडलेलं शरीर पूर्ण मोकळं झालं आणि पळता येऊ लागलं मला. मला मी दररोज व्यायाम करतो, पण माझा व्यायाम कमी पडला होता, तर मी कारण शोधलं आणि मी सुरुवात केली, तर माझा व्यायाम वाढला आणि पळायला पण जोरात येऊ लागलं. तुमच्या फुफ्फुसातला जो संसर्ग आहे, कफाचा संसर्ग निघून जाईल, कफ जळून जाईल, निघून जाईल, त्याचं वाटोळं होईल फार. तुमचं खोकल्याचं इन्फेक्शन, घशाचं इन्फेक्शन निघून जाईल, जळजळ निघून जाईल आणि पूर्ण शरीरामध्ये जेवढा त्वचा रोग आहे का आत आतमधून तो हळूहळू पण बरा होईल. पूर्ण स्किन तुमची पूर्ण चमकदार व्हायला लागेल, डोळे चमकायला लागतील, होठ पण सुंदर, चेहरा सुंदर बनायला लागेल. ज्यांना गुडघे दुखाचा त्रास आहे त्यांनी तर हमखास खावी, सगळे फायदे तर जरूर होणार आहेत. पण म्हातारपणी लोकांना गुडघे दुखतात, तुम्ही ही चटणी खायला सुरुवात करा. हल्लीच्या काळामध्ये लवकरच चाळीस नंतर गुडघे दुखतात, हातपाय दुखतात, सांधे दुखतात, muscle pain, chest pain, back pain, neck pain, head pain, सर्व प्रकारचे पेन किलर म्हणजे हे लसणाची चटणी मी सांगितलेली पद्धतीने बनवलेली. तुमचं डोके दुखतं, तुमचं हेडॅक निघून जाईल, डोके तर निघून जाईल, तुमचं बीपी, शुगर, हृदयरोग, कमाल की चीज, पार वाटोळं होईल सगळ्या रोगांचं. तुम्हाला शुगर होणार नाही, तुम्हाला बीपी होणार नाही, हे महत्त्वाचे जे रोग आहेत ना ते तर पूर्णतः नष्ट होतील. आपल्या शरीरातील टॉक्सिन हळूहळू बाहेर निघतील. ज्या ठिकाणी आपलं लिव्हर आहे तर लिव्हर काय करतं, संपूर्ण शरीरामध्ये आपण म्हणतो चटणी खाल्ली मग गुडघे कसं काय तो कशा राहतील, तर गुडघ्यांमध्ये टॉक्सिन साचलेले असतात, परंतु ते टॉक्सिन इकडे तिकडे फिरत असतात, लिव्हरच्या माध्यमात एक एकत्र होत असतात आणि ते आपल्या पोट शौचाच्या बाहेर फेकले जातात. सगळे साध्यातलं टॉक्सिन, सगळ्या शरीरातलं टॉक्सिन त्या ठिकाणी लिव्हर जमा करतं, लिव्हर बाहेर फेकायचं काम करतं. बघा इतकं जबरदस्त लसणाचे फायदे, लसूण चटणीचे फायदे. तुम्हाला सर्व मूत्रविकार दूर होतील, लघवीला साफ व्हायला लागेल, शौचाला साफ व्हायला लागेल, पोटातील कृमी मरून जातील, तुमचे जे कृमी जंत पडले आहेत तर जंत मरून जातील. पण तुम्हाला रेग्युलर खायचे आहे, रेग्युलर खायचे आहे तुम्हाला हे रेग्युलर, जेणेकरून भविष्यात पण आपल्याला हा त्रास कुठलाही होऊ नये, संपूर्ण रोग निघून जातील. मग बघा, आणि बेडवर तुम्ही जर गेलात ना हे लसूण चटणी रोज खाऊन तर कधीच थकणार नाही. काही लोक संभोग क्रिया करता करता थकून जातात, म्हणजे त्यांना दम लागतो. दम तर लागणार नाहीच, पण दांडा ताटच राहील.
ठोक ठोक के कमाल कर दोगे तुम, एवढा पावर राहील तुमचं. वीर्यशुद्ध शुक्राणूंची संख्या भरमसाठ वाढेल, बोलायचंच नाही, ताकदवर बॉडी सुधारायला लागेल. कारण का तुम्ही तेवढं जेवण करणार आहे आणि ते तुमच्या अंगाला लागणार आहे. नुसतंच खाणं नाही उपयोगाचं, खाणं ते पचलं पाहिजे. म्हणून हे लसूण चटणी दोन्ही काम करणार आहे, भूकही भरपूर घालणार आहे जेवण पोटामध्ये आणि ते पचवण्याचंही काम करणार आहे. काही करायची गरज नाही, फक्त चटणी खायची, किती भरपूर खायचं आणि फिरून यायचं, व्यायाम करायचा, बॉडी बनवायची तगडी तुगडी. तुम्हाला काहीच करायचं नाही, जे येईल ते खायचं भरपूर. लसूण चटणी मात्र सोडायची नाही. थोडंसं बाहेरचं आणि तळमळ असं जास्त खायचा प्रयत्न करू नका. थोडं भाज्या जास्त खा, हिरव्या भाज्या खा, कच्ची पानं खा, हिरव्या झाडाची कच्ची पानं खायला सुरुवात करा. लसूण चटणी बघा तुम्हाला इतकी साथ देईल की बास रे बास. सांध्यांचे दुखणे जबरदस्त काहीच राहणार नाही. तर एवढा पावर ह्या लसणाच्या चटणीमध्ये आहे मित्रांनो. तुमचं आयुष्य आणि आयुष्य नक्कीच वाढेल, नक्कीच शंभर वर्षापर्यंत तुम्ही जगणार आणि तेही निरोगी, कुठलाही रोग स्पर्श न करता तुमचं आयुष्य तुम्ही शतायुष्य शतायुष्य तुम्हाला मिळवून दिलं आहे लसूण चटणी. आयुष्य तुमचं वाढेल, ग्रोथ होईल. कोणाला जर आयुष्य असेल पाहिजे असेल, निरोगी हवे असेल, कोणाला रोग नको असेल तर नक्कीच लसूण चटणी खा. पण तुम्हाला एक माझं रेकमेंड असेल की फक्त जर एक दिवस उपाशी असाल किंवा तुम्ही फास्टिंग केलं असेल तर त्याच्या अगोदर फळे खाल्ल्याशिवाय लसूण चटणी खाऊ नका. डायरेक्ट लसूण चटणी खाल्ली तर तुमचा बीपी लो होऊ शकतो आणि पोटात आग पडू शकते. म्हणून तुम्ही जर उपाशी असाल तर अगोदर फळे खा, दोन तीन फळे खा, सफरचंद वगैरे केळी, आणि मग तुम्ही जेवणामध्ये लसूण चटणी खा. उपाशी पोटी एकदम लसूण चटणी खाऊ नका. सकाळी तुम्ही जेवणाबरोबर खा, परंतु जर तुम्ही उपास केलेला असेल किंवा दिवसभर जेवला नसेल मग डायरेक्ट लसूण चटणी खाऊ नका. अगोदर फळे खा किंवा अगोदर काहीतरी त्या दिवशी तुम्ही लसूण चटणी खाऊ नका. जेवण करा साधं वरण भात, साधं जेवण, आणि दुसऱ्या दिवशी परत चटणी चालू करा. असं काही नाही का आज नाही खाल्ली मग काय उपयोग झाला. एक दिवस तुम्ही उपास राहिला त्याची चटणी खाऊ नका, दुसऱ्या दिवशी चालू, पण तुम्हाला रेग्युलर चालेल ना, कशाला भीती काय पाहिजे. तुम्हाला पुन्हा एकदा सांगतोय, तर आयुष्य पुन्हा नको आहे तर सर्वांनी ही चटणी खावी, अगदी पहिलवानाने खावी, कारण का त्यांनी व्यायामाने स्टॅमिना वाढतो आणि भूक चांगली लागते, पचनक्रिया सुधारते. भरपूर लोक व्यायाम करतात परंतु व्यायामाने त्यांची बॉडी वाढत नाही, तर त्याला कारण असतं भूक लागत नाही किंवा जेवण जर पचत नाही, अंगाला लागत नाही. तर ही चटणी तुमची भूकही वाढेल आणि पचवेल आणि अंगाला लावेल. तर पहिलवानाने पण खावी, सर्वांनी खावी, घरामध्ये सर्वांना द्यावी खायला. अशा प्रकारची चटणी नियमित खाल्ल्याने तुमची भूक वाढेल, पचनक्रिया सुरळीत आणि सतेज होईल, वाढलेलं ब्लडप्रेशर निघून जाईल, पोटातील गॅस नष्ट होईल, वात पित्त कफाचा नाश होऊन नष्ट होऊन शरीर नेहमी निरोगी राहील आणि तेही शंभर वर्षापर्यंत. तर चला नक्की खा नाही चटणी.
सुरुवात करा. जबरदस्त फायदा तुम्हाला ह्या लसूण चटणीतून. मित्रांनो, अशाच नवनवीन माहितीपूर्ण आणि आरोग्यविषयक, हेल्थविषयक आणि वनस्पतींच्या ओळखींच्या व्हिडिओसाठी, माहितीसाठी चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा आणि शेजारच्या घंटेला पण दाबा. आणि माहिती आवडल्यास हा तर नक्की लाईक करायला विसरू नका आणि मित्रांना शेअर करायला विसरू नका आणि तुमची प्रतिक्रिया कमेंटद्वारे द्यायला विसरू नका. मित्रांनो, प्रतिसाद जर दिला तर मी तुम्हाला जबरदस्त माहिती घेऊन येईल. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. राम राम मित्रांनो, राम राम, बाय बाय.